सुंदर असं आज या ठिकाणी संपन्न झालं पीर साहेब आयोजित केलेलं शिरंबेकरांच्या मैदानातील सात नंबरचा मानकरी पाच क्रमांक सात मधून पहिली गाडी कुमारी स्वरांजली पवार खलेरोन अख्खो ड्रायव्हर आपसिंगे या गाडीचा सातवा क्रमांकाला सुंदर अशी गाडी पाहली कुमारी स्वरांजन अख्खो ड्रायव्हर आपसिंगे यांच्या नावावरती सुंदर अशी गाडी पाहली अमोलदाज आसाम श्याम कदम वैभव कदम विटा विटेकरांचा चेंडू पाळला आणि त्याच्याबरोबर बबलू जगदाळे आका जगदा शिरोडेकरांचा संग्राम पाळला संग्राम आणि चेंडू पेरसाहेब उत्सव निमित्त आयोजित केलेल्या भव्य आणि दिव्य मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी सिरंबडेकरांच्या मैदानातील सहा नंबरचा मान, मान पटकावला सहावा क्रमांक पटकावला तास क्रमांक एक मधून पाहिली गाडी भैरनाथ जोगेश्वर प्रसन्न राहुल चित्र फॅन्स क्लब अफसिंग मिलिटरी या गाडीचा सहावा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाळाली भैरवनाथ जोगेश्वरी प्रसन्न राहुलया चित्र फॅन्स क्लब आपसिंग ए मिलिटरी त्याचबरोबर विश्वजित देशमुख आपसिंगे मिलिटरी आणि रावला चित्र ग्रुप यांचा चित्रा पाहला आणि त्याच्याबरोबर कुमारी प्रिया पीयू भोईर पडगे पणवेल आणि प्रांश प्रपू शेठ साठे शेठ सूर्यवंशी वांगेकरांचा महबूब पाळाला मेहबूब आणि चित्र्या आजच्या या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी पीर साहेब निमित्त आयोजित केलेला सुंदर अशा मैदानाचा पाच नंबरचा मानकरी पाचवा क्रमांक पटकावला तास क्रमांक पाच मधून पाहिली गाडी वादळ ग्रुप सिद्धेश्वर कुरोली या गाडीचा पाचव्या क्रमांकाला सुंदर अशी गाडी पाळाली वादळ ग्रुप सिद्धेश्वर कुरलीकरांच्या नावावरती नशीब अजमावलं अनिल जगदा हे वेदांतवाळी सौरभ बोराडे यांचा लक्ष पळाला आणि त्याच्याबरोबर भारतप्रेमी हुंडाळीकरांचा भारत पाळाला भारत, भारत आणि लक्षा आजच्या या शिरंबेकरांच्या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी चौथा क्रमांक पटकावला चार नंबरचे मानकरी झाले तास क्रमांक सहा मधून पाली गाडी श्री शेठ पाटील नंदुशेठ भोळीसवाय पी ग्रुप अंबरनाथ ब्लॅक एंजल फॅन्स क्लब महाराष्ट्र राज्य या गाडीचा चौथा क्रमांकाला आला अशी गाडी पाहिली श्री शेठ पाटील नंदुशेठ एस वाय पी ग्रुप अंबरनाथ ब्लॅक एंजल फॅन्स क्लब महाराष्ट्र राज्य यांच्या नावावरती नशी आईल शेड भाग्यवान मुंबई आणि भैया बनकर कोरेगाव सलग तिसऱ्या वर्षातले तिसरे फायनल चे मानकरी सुंदर अशी गाडी पाहली अनिल सेठ भाग्यवान मुंबई आणि संग्रामबा बनकर कोरेगावकरांचा सुंदर आणि त्याच्याबरोबर पाहिला सिद्धी अधिकराव हुबाले हुबालवाडी आणि रोहित काका इस्लामपूर यांचा मोण्या मोण्या आणि सुंदर या भव्य आणि दिव्य मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी फेरसाहेब यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या सिरंबेकरांच्या मैदानातील तीन नंबरचा मान पटकावला तिसरा क्रमांक पटकावला तास क्रमांक दोन मधून पाहिलं गाडी आई कारवाई प्रसन्न मनस्वी प्रशांत पाटोळे पुणे कनेरखेड या गाडीचा तिसरा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली आई काळूबाई प्रसन्न मनस्वी प्रशांत पाटोळे पुणे कनेरखेड कुमारी स्वरा बुडावले कनेरखेड पावरकाका बुलावले कनेरखेड आणि संपदाबा बुधावले यांचा फोर बाय फोर माणिक पळाला आणि त्याच्याबरोबर कुमारी तनिष्का सागरराजे घाडगे मुरुम सरपंच संजय कुमार नांदेवराव सिंगटे मुरुमकरांचा फोर बाय फोर कबाली पळाला प्रभाली आणि माणिक आजच्या या शिरंबेकरांच्या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी पीर साहेब यात्रेनिमित्त आयोजित केलेला शिरंबेकरांच्या मैदानातील दोन नंबरचा मानकरी द्वितीय क्रमांक पटकावला तास क्रमांक चार मधून पहाली गाडी वाघेश्वर प्रसन्न मारुती सदाशिव वायदंडे नाना विसापूर या गाडीचा क्रमांक क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली वाघेश्वरी प्रसन्न मारुती सदाशिव वायदंडे नाना विसापूर यांच्या नावावरती नशीब आजमावलं अनुप सावंत पळस परसखेलकरांचा राजा आणि माऊली पैठणी कराड कराडकरांचा सुंदर सुंदर आणि राजा आजच्या या भव्य आणि दिव्य मैदानातील पेर साहेब यात्रा उत्सवानिमित्त निमित्त आयोजित केलेलं शिरंबेकरांचं भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी सुंदर असं मैदान हा या ठिकाणी सकाळपासून संपन्न झालं पार दर्शकांनी शिस्तबद्ध मैदान आणि या मैदानाचा एक नंबरचा मान पटकावला पहिला क्रमांक पटकावला ज्या सेमीमध्ये या ठिकाणी सामना निकाल झाला चौथ्या सेमीमध्ये मुकाय माझा प्रसन्न शंभू बाजी खडक वाचला आणि जय मला प्रसन्न शिरंबे या गाडीचा पहिला क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाळाली चौथ्या सेमीमध्ये दोन गाड्यांना सामना झाला दोघात सामना झाल्यानंतर दोघात संगणमत झालं आणि दोघात संगणमतात एक गाडी पळाली सरज आणि जीवाची त्यामध्ये एक गाडी पळाली होती दोघात संगणमत झालेलं होतं पहिली गाडी आहे संजय पवार सतीश पवार मांजोरी चिपळून वैभव पाटील सेनोलीकरांचा विराट पाळला आणि त्याच्याबरोबर पाळाला ज्यावेळे या ठिकाणी आता प्रथम क्रमांक केला सरजा बरोबर पळून असा शंभूबाजी ग्रुप खडक वाचला आई मुकाळी माता प्रसन्न आई मुकाळी माता प्रश्न शंभू बाजू खडक वाचला हरिभक्त परायन निखिल कोरडे प्रवीण सेठ दसवडकर यांचा जीवा आणि त्याच्यासोबत पळाला पैवान अभिजित भैया पवार साखरवाडी पलटन यांचा सर्जा आणि सरजा बरोबर सेमीमध्ये सामना झालेला बैल होता विकास टोंबरे कैलास टोंबरे उंबरगाव यांचा रायफल सुंदर अशा दोन गाड्या आजच्या मैदानामध्ये सेमी क्रमांक चार मध्ये संगणमत झालं आणि दोन गाड्या फायनलच्या प्रथम क्रमांकाच्या मानकरी झाल्या